आता उठल्यास का?
आता उठले. हा, तुझा बिचारा काढते.
बड़ा हरामी हो बेटा.
Good morning, welcome to my new vlog. जा पप्पा गेला, जा पप्पांच्या मागे पळ. आता गेला थंडी. उठा, चहा पिऊ द्या. झाला का चहा?
झाला.
ओके, देवाची पूजा झालेली आहे. जे सर्व देवांना नमस्कार. चहा झालाय, चहा पिऊया आणि मग बघायला फिरवा जाऊया पटकन. चला. मला वाटलेलं जे गडी वरच चढायला बघायला लागला हळूहळू हळू. बाई कसं दबकून चढतोय काळा. झाला खुश चढून. बाय कसं चढत गेला माहिती आहे काय, एकदम हळू हळू. मी काय बोललो नाही की चल या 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 टुंगिंग. बघू शकता अजून सूर्य उगवायचा, आज जरा लवकरच आलोय. पटकन आला फिरवून. मस्त धुकं पडल्यात आणि थंडी नाही एवढी आता आज. चल ये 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 ये, थोडी वाजत्या थंडी मला. ये या ये लवकर, टाइमपास करू नकोस, हळू ये. आला काळा, नुसता काळा ठकी आहे ठकिया. आज जरा थंडी आहे ती कमी आहे, तरी पण थंडी आहे पण कमी आहे. चलो पटकन फिरवू आणि मग आल्यावर भेटू. फिरवून आल्यावर सूर्य अजून उगवायचा आहे काय, बघू शकताय. वातावरण जे झालं ते एक नंबर झालेलं आहे. गारठा पण थोडा आहे. चला काळूला फिरवू. टिंगिंग. आता उठल्यास का?
आता उठले. हा, तुझा बिचारा काढते.
बड़ा हरामी हो बेटा.
आता उठले म्हणते.
अरे बापरे, बाहेर मम्मी उड्या मारत्या, तुम्ही इथं स्वयंपाक करताय. चाललंय काय? काय करायचं? लाईट लावायची. अरे बापरे, हे काय थंडीत आज बसतोय. चला चला दूध चहा पिऊया आणि जाऊया आपल्या कामाला. माझं सगळं झालेलं आहे. पप्पा मम्मी गेल्यात रानात पाणी धरायला आणि जे आमचे साहेब आहेत तिथं पसरल्यात, निवांत पसरया. चला आपण पण लवकर आवरून पसरू, तिकडे जाऊ. चला.
चला काय जेऊया. आज आहे जेवायला बघू शकता अंडी स्पेशल राईस, जिरा राईस खाऊ, भाकरी चपाती खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. चला गाईज व्लॉगला एंडिंग करू. अरे बापा, जर तुम्हाला आवडलं असेल तर जरूर लाईकिंग करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबिंग करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत उलटं झालं आहे. बाय.